शहरातील नवचैतन्य बुद्धविहारात झालेल्या चोरीचा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. ही घटना 7 ऑगस्टच्या रात्री 8:30 वाजता ते 8 ऑगस्टला सकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान घडली. पोलिसांच्या माहितीनुसार रात्री लता गजभिये व पुष्पा बागडे यांनी विहाराचा लोखंडी चॅनल गेट 2 कुलपे लावून बंद केला होता. सकाळी प्रार्थनेसाठी आलेल्या सुषमा बागडे यांनी गेटचे कुलूप तुटलेले पाहिले. आत जाऊन पाहणी केली असता सुमारे 2.5 फूट उंच पितळाची गौतम बुद्धांची मूर्ती, किंमत अंदाजे 15,000 रुपये व दानपेटी गायब होती. नंतर दानपेटी विहाराबाहेरील पिंपळाच्या झाडाखाली तुटलेल्या अवस्थेत सापडली. मात्र त्यातील सुमारे 6,000 रोख रक्कम गायब होती. एकूण चोरीची रक्कम 21,000 असल्याचे सांगितले जात आहे. तक्रार नोंदविल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळावरून तांत्रिक पुरावे गोळा केले, तसेच परिसरातील CCTV footage तपासले. गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत गोधनी येथील सागर बबन बोरकर यास अटक करण्यात आली. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून चोरीची मूर्ती जप्त करण्यात आली आहे. दुसरा आरोपी अद्याप फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या कारवाईत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली असून नागरिकांनी त्यांच्या कामगिरीचे कौतुक केले आहे.
8 तारखेला सकाळी आपल्याला पोलीस स्टेशनला, जरीपटका पोलीस स्टेशनला माहिती प्राप्त झाली की विश्वासनगरमध्ये नवचैतन्य बुद्धविहार आहे, त्याच्या गेटचा ताळा तोडून आतमधली दानपेटी तसेच तिथे असलेल्या मूर्त्यांपैकी गौतम बुद्धांची एक मूर्ती चोरीस गेलेली आहे. त्याप्रमाणे आपण तात्काळ त्या नवचैतन्य बुद्धविहारच्या अध्यक्षांची फिर्याद नोंदवून आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये साधारण 3 फूट उंचीची पितळी गौतम बुद्धांची मूर्ती, आणखीन रोख रक्कम जी दानपेटीत दिली असली, अंदाजित रोख रक्कम 6,000 असा गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर माननीय DCP zone 5 साहेब, ACP Jaripatka विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या दोन्ही DBचे अधिकारी PSI Jangalwad, API Morkhade त्यांच्या टीम तात्काळ कामाला लागल्या. सदर तपास करत असताना तांत्रिक मुद्द्यावरून आपल्याला तसेच खूप 101 CCTV तपासून आपण आरोपी निष्पन्न केले. निष्पन्न केलेल्या आरोपीचा शोध घेऊन आपण त्याचा पाठलाग करून सागर बोरकर जो राहणारा मानकापूर इथला आहे त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याबरोबर दुसरा साथीदार जो आहे नितेश गिरगावकर हा सध्या फरार आहे. आपण अटक केलेल्या आरोपीकडे कसून तपासणी केली असते, चौकशी केली असते, त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल करून यातील जी बुद्धाची, गौतम बुद्धाची मूर्ती एका घरात लपवून ठेवल्याचे सांगितल्यावरून आपण ते मेमोरँडम पंचनामा करून PSI Jangilwad यांनी ती मूर्ती जप्त केलेली आहे आणि अशा प्रकारे गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्यातला एक आरोपी अजून फरार असून त्याच्याकडे त्या दानपेटीतील रक्कमही त्याच्याकडे आहे. तो मिळून आल्यानंतर ती देखील जप्त करण्याची तजवीज ठेवलेली आहे. सदरचा गुन्हा उघडकीस येण्यामध्ये मान्य DCP so, मान्य ACP so यांचं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला प्राप्त झालेलं आहे. ते घरफोडीची चोरीच्या उद्देशाने जी काही घटना घडलेली आहे ती संपूर्णपणे चोरीच्या उद्देशाने आहे. त्यामागे इतर कुठलाही उद्देश नसल्यामुळे सदर घटना ही घरफोडीची घटनेप्रमाणे कलम लावण्यात आलेली आहे.